काय नेमक्या मुद्द्यांवर चर्चा झालेली आहे?
विविध मुद्द्यांवर चर्चा झाली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आम्ही जो दुसरा डी बी टीचा वितरणाचा टप्पा आहे तो एकतीस ऑगस्ट रोजी आम्ही नागपूरमध्ये तो राज्यस्तरीय कार्यक्रम आयोजित करत आहोत आणि त्याच्यामध्ये साधारणपणे एक ऑगस्टपासून जे अर्ज प्राप्त झालेले आहेत त्याच्या छाननीची आम्ही सुरुवात केलेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये पुण्याला जो राज्यस्तरीय कार्यक्रम झाला त्याच्यामध्ये आपण एक जुलै ते एकतीस जुलैमधले जे पात्र अर्ज होते त्यांच्यापैकी एक कोटी आठ लक्ष अशा लाभार्थ्यांना आपण तो सन्मान निधी वितरित केला. एकतीस ऑगस्ट रोजी नागपूरमध्ये होणाऱ्या कार्यक्रमामध्ये एक ऑगस्टपासून जे अर्ज प्राप्त झालेले आहेत ज्याची छाननी आपण सुरू केलेली आहे त्यामध्ये साधारणपणे आम्ही पंचेचाळीस ते पन्नास लाख इतक्या लाभार्थ्यांना आम्ही सन्मान निधी जो आहे तो नागपूरच्या होणाऱ्या राज्यस्तरीय कार्यक्रमामध्ये वितरित करणार आहोत.
ताई, एक अ, धक्कादायक माहिती समोर आलेली आहे की मागच्या महिनाभरात चौतीस महिलांवर अत्याचार करणाऱ्या आरोपींना आरोपींची जी आहे ती सुटका झालेली आहे आणि त्यामुळे आता कायद्याचा धाक राहिला नाही का, असा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित झाला.
त्या संदर्भामध्ये सुद्धा आता मंत्रिमंडळामध्ये चर्चाही झाली आणि त्याच्यामध्ये विधी व न्याय विभागाअंतर्गत एक विशेष समिती स्थापन करून अशा जे काही केसेस आहेत या संदर्भामध्ये तातडीने कारवाई होण्याच्या दृष्टिकोनातून एखाद्या ज्या केसेस फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालू आहेत याच्यावर चांगल्या पद्धतीचं नियंत्रण राहिलं पाहिजे. ज्या गंभीर केसेस आहेत यांची जी काही दरवेळेला कोर्टामध्ये तारीख पडते त्याच्यामध्ये काय सूचना ह्या कोर्टाकडून येतात या संदर्भामधले रुटीन अपडेट घेण्याच्या दृष्टिकोनातून विधी व न्याय विभाग, गृह विभाग आणि त्याच्याशी रिलेटेड जे इतर जे विभाग असतील त्यांची एक विशेष समिती स्थापन करण्याच्या सुद्धा मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये चर्चा झाली. या संदर्भात लवकरच राज्याचे मुख्यमंत्री स्वतः ही बैठक घेऊन दोन्ही उपमुख्यमंत्री आणि त्याच्याशी निगडीत असणारे जे काही अधिकारी आहेत यांच्या उपस्थितीमध्ये या अशा सेन्सिटिव्ह केसेसमध्ये कुठेही आरोपी सुटला जाऊ नये किंवा त्याला कडक शासन होण्याच्या दृष्टिकोनातून काही जर कायद्यामध्ये बदल करण्याची गरज असेल किंवा सुचवायची गरज असेल तर तीही करण्याची जी काही एकंदर निर्णय आहे तो सरकारच्या माध्यमातून घेतला जाईल.
अतुल बेनके यांनी आज पवार साहेबांची भेट घेतली आणि आणि भेटीदरम्यान असं सांगितलं की यापुढच्या काळामध्ये मी अमोल कोल्हे यांच्या नेतृत्वामध्ये काम करेन. कशा पद्धतीने बघताय?
नाही, मी त्यांची स्टेटमेंट ऐकलेली नाहीये, पण काही दिवसांपूर्वीच अजितदादांचा जुन्नर तालुक्यामध्ये जो दौरा झाला तो अतुल बेनकेजींनीच आयोजित, तिथल्या स्थानिक आमदार म्हणून त्यांनी तो आयोजित केला होता आणि त्यामध्ये त्यांनी विविध विकास कामांचं भूमिपूजन सुद्धा अजितदादांच्या हस्ते करून घेतलेलं आहे. विविध महिलांचे आणि जे संवाद सत्र होते ते सुद्धा त्यांनी आयोजित केले होते. त्याच्यामुळे त्यांची आजची जी काही स्टेटमेंट आहे या संदर्भात मी ती स्टेटमेंट ऐकलेली नाही आहे, त्याच्यामुळे त्या संदर्भात अधिकचं भाष्य मी काही करू इच्छित नाही.
अ, ताई, अ, भाजप नेते प्रवीण दरेकर म्हणतात आहेत की लाडकी बहीण योजना विरोधकांकडून बंद करण्याचा प्रयत्न आहे आणि त्यामुळेच बदलापूर येथे सुद्धा आंदोलन झाले. तुम्ही बदलापूरच्या आंदोलनाकडे आणि या वक्तव्याकडे कसं बघता ते? तुम्ही एक महत्त्वाचा संपूर्ण भाग आहात लाडकी बहीण योजनेचा.
नाही, एक तर बदलापूरची घटना याचा ही अतिशय निंदनीय आणि घृणास्पद घटना आहे. या घटनेचा इतर कुठल्याही बाबींसोबत आपण तुलनाही करू शकत नसतो. मा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही एक योजना आहे. बदलापूरची झालेली एक दुर्दैवी आणि निषेधार्ह घटना आहे. त्याच्यामुळे या दोन या भिन्न बाबी आहेत आणि कुठेही यांच्यामध्ये समानता ही निश्चितपणाने नाही आहे. कायद्याचा धाक हा बसला पाहिजे. आरोप्यांना जी काही कडक शासन आहे, शिक्षा आहे ती झाली पाहिजे या मताचं महायुतीचं सरकार आहे. त्याच्यामुळे योजना हा भिन्न ठेवून या ज्या केसेस आहेत यांना निश्चितपणाने अधिक गांभीर्यतेने हाताळण्याची गरज ही महायुतीच्या सरकारला निश्चितपणाने वाटते.
काही शाळांबाबत काही निर्णय घेतलेला आहे का? शाळामध्ये अशा घटना ज्या वारंवार नियमावली.
एक जी आर शालेय शिक्षण विभागाने आणलेला आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी काही कडक म्हणजे ज्या समित्यांची सुद्धा स्थापना केलेली आहे आणि त्याचबरोबर असं जर काही शिक्षकांवर शिक्षकांनी जर अशा पद्धतीचे कुठं अत्याचार त्या मुलांवर जर केले, कारण एक दोन अकोल्याच्या आणि इतर काही बाबी समोर आलेल्या होत्या, तर तातडीने त्या त्या विभागाने त्यांच्यावर जी काही कारवाई आहे, टर्मिनेशनची असेल, सस्पेन्शनची असेल, आणि या व्यतिरिक्त सस्पेंड केल्यानंतर त्यांना विना पगारीच, म्हणजे एकदा तुम्ही त्याला सस्पेंड केलं की त्याला अर्धा पगार किंवा दमडीही शासनाकडून मिळू नये, जिथपर्यंत त्याच्यावर जे काही त्याला जी काही शिक्षा आहे ती त्या ठिकाणी होत नाही तिथपर्यंत ती निलंबन असतं.
हम्म, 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 हम्म.
कारण मग नंतर कोर्टाची केसेस चालू झाल्यानंतर ती सर्वोच्च न्यायालय किंवा जे उच्च न्यायालय आहे त्यांचे जे काही निकाल येतील त्यानुसार तिथं कारवाई होत असते. पण तिथपर्यंत जे निलंबित आहेत त्यांना कुठल्याही पद्धतीची सवलत शासनाकडनं देण्यात येऊ नये अशा संदर्भातली चर्चा सुद्धा मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये झाली.
त- ताई, राष्ट्रीय निवृत्त वेतन योजनेची चर्चा आजच्या बैठकीत झाली आहे का? त्याला मंजुरी देण्यात आली आहे का? कारण की केंद्राकडून काल त्याला मंजुरी देण्यात आलेली आहे.
त्यात निश्चितपणाने झाली आणि त्याच्यामध्ये राज्य शासनाचा सुद्धा काय भाग असावा या संदर्भामध्ये सुद्धा सकारात्मक चर्चा झालेली आहे.
याचा भार वाढेल का? कारण की तुम्ही सध्या नुकतीच जी एस टी काउन्सिलची मीटिंग सुद्धा अटेंड केली होती, त्यामुळे हे गणित बसता येईल का?
जी एस टी काउन्सिलची जी मीटिंग होती ती रिअल इस्टेटच्या संदर्भामध्ये होती, ती पुनर्विकसित जे प्रोजेक्ट्स असतात त्या संदर्भामध्ये होती. आज राष्ट्रीय जो काही हे लागू झालेला आहे त्याच्यामध्ये राज्य आणि राष्ट्रीय असा एकत्रितपणाने मिळून काय अधिकाधिक आपल्याला चांगलं करता येईल या संदर्भातली भूमिकाही मंत्रिमंडळामध्ये घेण्यात आली.
Thank you.